माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात एरिया 51 कोहमारा येथे डॉ. दिव्या सुगत चंद्रिकापुरे यांच्या वतीने जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला.
माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांची या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती. तर अध्यक्षस्थानी माननीय मंजुताई चंद्रिकापुरे, सेवानिवृत्त प्राचार्य, प्रमुख मार्गदर्शिका माननीय रजनीताई रामटेके, प्रमुख मार्गदर्शिका माननीय ॲडव्होकेट हितेश थोटे यांची या कार्यक्रमात मान्यवर म्हणून उपस्थिती होती.
यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माननीय आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी स्वानुभवातून महिलेची थोरवी सांगितली.
21व्या शतकातील महाराष्ट्रात कुठलीच महिला वंचित राहू नये आणि त्यासाठी लढलं पाहिजे, पुन्हा उभं राहिलं पाहिजे असा मंत्र त्यांनी दिला.
ज्ञान हा मानवाचा पहिला डोळा असावा व तो सदैव उघडा असावा हे ठामपणे बजावत त्यांना त्यांची पत्नी खंबीर साथ देत आहे असे ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाईंना वंदन करताना त्यांची कणखरता आत्मसात करण्याची आत्यंतिक आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. रजनीताई रामटेके यांनी उपस्थितांना महिला दिनाच्या उद्देशाची माहिती समजावली व शुभेच्छा दिल्या. त्याचप्रकारे ॲडव्होकेट हितेश थोटे यांनी संविधान व महिला सशक्तीकरण या विषयावर चर्चा केली.
यावेळी मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमाचे अध्यक्ष मंजुताई चंद्रिकापुरे यांनी सांगितले की हा जागतिक महिला दिन समस्त मानवजातीची चळवळ आहे.
महिलांचे सक्षमीकरण ही महत्त्वाची बाब असून सर्वांनी त्यासाठी जबाबदारीपूर्वक प्रयत्न केले पाहिजेत असे त्यांनी सांगितले व महिलांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी महिलांनी गीत, संगीत व कविता नृत्य सादर केले.
या प्रसंगी डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे, डॉक्टर दिव्या चंद्रिकापुरे, शशीताई टेंभुर्णे, करुणाताई गेडाम, श्रीमती शुभांगीताई वाढवे, वंदनाताई डोये, संध्याताई श्रीरंगे, सरिताताई वैद, श्रीमती हरनीलाताई नंदागवळी, स्वीटी यावलकर, रीताताई यावलकर, सरिताताई कापगते, समीक्षाताई उदापुरे, पौर्णिमाताई टेंभुर्णे, सुलोचनाताई टेंभुर्णे, दीक्षाताई भोवते, शारदाबाई राऊत, अस्मिताताई बडोले, कल्पनाताई कावडे, परवीन पठाण, अनिता बडोले, कविताबाई बडोले, पूजाताई राऊत, ज्योतिबाई बडोले उपस्थित होते.